ए चाय गरम, चाय गरम,
बांगड्या गरम, बांगड्या गरम,
ए गरम चाय, गरम चाय,
गरम बांगड्या, गरम
गरम बांगड्या.
सासूबाईंसारखी नाही, अगदी आईसारखी माया करतील त्या माझ्यावर.
तू म्हणतोयस तसंच होईल.
हे शिरसाई माते, सगळं चांगलं दिलंस ग आयुष्यात. सोन्यासारखा प्रेम करणार नवरा दिलास. सासरेही देव माणूस आहेत ग माझे. सासूबाई का असं वागतात माझ्याशी? एकच विनंती करते ग, माझ्या सासूबाईंना चांगला वागण्याची सुबुद्धी दे. एवढं कर ग माझ्यासाठी.
आणि माझ्या आयुष्यात कशाला आली? कोण हाडळ चेटकीन आहेस तू, चेटकीन.
हो, चटकीणच आहे मी. मारून टाका ना मला, मारून टाका.
आबा, हिला हिच्या माहेरला घालवा आबा.
मामाची नको, मी हात जोडते हो तुमच्या पुढे.
आज तुझं कार्य पूर्ण झालं. माझं अस्तित्व, माझा वास आजही या युगात आहे की नाही हे पाहण्यासाठीच तुझा जन्म झाला होता.
कोणासाठी? बार घ्या घ्या घ्या, मारत राहा पटकन, वेळ कमी आहे, लाईट जाईल, पाऊस येईल का?
कर ना व्यवस्थित, टचअप कर ना किरण.
टचअप करा किरण दादा, किरण दादा, touch up touch up. Silence please.
अच्छा चलो ठीक.
Camera and action.
Rolling.
Action.
अलख निरंजन.
जो मिलेगा ना मिलेगा, रिकॉर्डिंग चालू रखो, वो कट करेंगे, वो जो नीचे गया
नहीं लिया, रिकॉर्डिंग चालू है, वो नीचे हो गया तो कट कर दिए.
हाँ, नीचे हो गया तो बाद में एक बार दो बार कर लो, मोमेंट लो. चलो चलो. हाँ, क्या जरी आला ना तरी तू करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा. हा, जेवढं मिळेल तेवढं घेऊया. चलो रेडी, चलो प्लीज, चलो सायलेन्स. जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
पाय आलो पगजा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
बस आता म्हणू नको, फक्त इकडे तिकडे बघ. तो रेडी और एक बार खाली देख रहा तू इधर उधर.
मेरे से क्यों कर रहा है? तो उससे भी करना, वो मेरे को करना पड़ेगी.
चलो कॅमेरा रोलिंग अँड ऍक्शन. आता फक्त बघत आहे तिकडे, खाली बघ, खाली पृथ्वीवरती.